नमस्कार, तुमचं स्वागत आहे मनापासून माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ गृहिणींच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, आपण जे रेग्युलर वापरतो, महिला ज्या वापरतात गाऊन, त्या गाऊनबद्दलची माहिती आहे. तर हा गाऊन फिटिंग कसा करायचा किंवा आपण एखाद्या टेलरकडे जर गेलो तर हा गाऊन मला असा फिटिंग करून द्या म्हणून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्यानंतर एकदम सहजपणे सांगू शकता. आपण ज्यावेळी गाऊन फिटिंगसाठी टाकतो टेलरकडे त्यावेळेला आपण हा जो गाऊन असतो हा डबल एक्सेलच्या साईजचा असतो. याचा शोल्डर बघा, नाही म्हटलं तरी सात सात ते साडेसात आहे. याचा आर्म होल किमान नऊ ते साडेनऊ असतो. त्याची बाही सुद्धा लांब असते आणि याचा घेर चव्वेचाळीस ते पंचेचाळीस छातीच्या मापाचा हा गाऊन असतो. प्रत्येकीचं माप असं नसतं, मला तर ह्यातला निम्मा गाऊन कट करावा लागतो. तर मग आपण ज्यावेळेला टेलरकडे जातो तेव्हा टेलर काय करतो, इथून बाही कमी करतात, नंतर अशी म्हणजे अशी डायरेक्ट शेवटपर्यंत फिटिंग. मग असं फिटिंग केलं म्हणून काय आपला शोल्डर यातला कमी झाला का? ह्यातला आर्म होल थोडाफार कमी होतो, बाही पण कमी केली जाते. पण आर्म होल आणि शोल्डर जास्त असल्यामुळे गाऊन काय होतो, ज्या वेळेला आपण असा गाऊन वेअर करतो त्यावेळेला गाऊन म्हणजे व्यवस्थित वाटत नाही. बाही निम्म्या बाहीपर्यंत याचा शोल्डर येतो. इथं बघा, इथं शोल्डर संपलंय, आपली बाहीच असते एवढी आणि याच्या खाली ही तयार बाही. तर त्या टेलरला आपण काय सांगायचं आहे, ज्यावेळी गोटचे गाऊन असतात त्या गोटच्या गाऊनला ना अं, पहिली गोटपट्टी ही साडेतीन इंचावर असते. अशी जर गोटचा गाऊन जरी नसेल तर एक साडेतीन शोल्डर कट करून ह्या साईडला साडेतीन शोल्डर कट केल्याच्या नंतर आपण जसं ड्रेस ड्रेसचं शोल्डर असतं त्याप्रमाणे शोल्डर कट करायला सांगून असा आर्म होल, मग असं आर्म होल कट केला की काय होतं, जास्त दिसतं. तर असा आर्म होल कट केल्याच्या नंतर असंही कटिंग करायला सांगायचं उभ्या पट्टीत. असं उभ्या पट्टीत कटिंग करून झाल्याच्या नंतर ही जी बाही साईडला निघते त्या बाहीचा कटिंग इकडून न करता, या पुढच्या बाजूवर न करता या साईडवरून नवीन बाही काढायला सांगायची, या साईडहून. बघा किती मोठा आहे असा घेरा, बघा किती मोठा आहे. त्याच्यामध्ये मला गाऊन नाही नाही म्हटलं तर एक अकरा इंची गाऊन कट करायला लागेल. लूज जरी फिटिंग करायचं म्हटलं तर मी तुम्हाला असं शोल्डर कट करून नंतर छातीतला आर्म होल कट करून जो गाऊन फिटिंग करून दाखवलाय.
मला जी पद्धत मी सांगितली गाऊन फिटिंग करायची किंवा तुम्ही टेलरकडे गेल्याच्या नंतर फिटिंग करायला सांगायची पद्धत, आता हा मी गाऊन तुम्हाला जसा सांगितला तसा फिटिंग केलाय. त्याचा शोल्डर ठेवलाय साडेतीन इंच, कमीत कमी साडेतीनच असावं. आणि जरी आपली तब्येत थोडी जास्त असली तरी साडेचार पर्यंत चालतं. आणि ह्याचा आर्महोल पण मी कट केलाय असा उभ्या पट्टीत. आणि बाही तुम्हाला सांगितले ह्या साईड वरून कट करून लावले. तर बघा ह्याचं फिटिंग खूप छान बसतं, वाटतं का गाऊन आहे. तर असा गाऊन फिटिंग करून बघा किंवा करायला सांगून बघा आणि घालून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.